श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त बेळगावमधील हरेकृष्णा इस्कॉन मंदिरामध्ये रोज वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये श्लोक पठण, फॅन्सी ड्रेस, कथा वाचन, गायन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा संपन्न झाला होता. सोमवारी शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी प्रश्नमंजुषा प्रश्नोत्तर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी भरपूर मुलांनी सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या वेळी पालकवर्ग, भक्तजन बहुसंख्येने उपस्थित होते. या प्रश्नमंजुषामधील दहा विजेता विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आला. यावेळी गौरंग प्रसाद दास, ब्रिजराणी, सुरांगी, गीता सलामवाडकर, राधिका आनंदाचे, प्रिया आनंदाचे, राधिका कुमारी, सुनील माळी, रामप्रभू या सर्वांच्या वतीने यशस्वी रीतीने कार्यक्रम पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करायला विसरू नका. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.